शहादा आगारात सर्वत्र डबकेच डबके,व घाणीचे साम्राज्य. सध्या पावसाचे दिवस सुरू झाले असून दररोज पावसाच्या सरी बरसत असून ठिकठिकाणी पाणी साचत आहे. जो तो आपापल्या परीने साचलेले पाणी वाहत करत आहे. तर दुसरीकडे शैक्षणिक वर्ष सुरू झाले असून ग्रामीण भागातील विद्यार्थी तालुक्यात शिक्षण घेण्यासाठी येत असतात. शहादा आगारात ठिकठिकाणी डबके छाचले असून विद्यार्थी गाडीतून बाहेर उतरताना व चढताना छाचले डबक्यात उतरावे लागत असून बूट सॉक्स चिखले होऊन चिखलाने खराब होत असून गणवेश सुद्धा चिखलमय होतात. विद्यार्थी चिखले सॉक्स व चिखलाने माखलेला गणवेशने पूर्ण दिवस शाळेत काढतात तर काही विद्यार्थी यामुळे आजारी ही होत आहेत, तर वयोवृद्ध नागरिक, महिला चिखलात पाय घसरून होऊन दुखापत होत आहे. हे सर्व आगारप्रमुख यांच्या डोळ्या देखत सुरू असून सुद्धा यावर उपाय योजना करत नसून प्रवाशी व विद्यार्थी यांना नाहक त्रास सोसावा लागत आहे. शहादा आगार सर्वात जास्त नफा मिळवणारे आगार ठरले असून सुद्धा आगारप्रमुख प्रवाशीची आरोग्याशी खेळत आहेत. बस चालक मुद्दाम डबके समोर बस उभी करतात असा आरोप करून हुज्जत घालतात. चालक यांना प्रवाशी उतरवण्यासाठी व चढण्यासाठी नाईलाज डबके समोर गाडी लावावी लागत असून आगारात चौकडे घाणीचे साम्राज्य झाले आहे. हे बघता आगारप्रमुख यांनी गांभीर्य घेऊन लवकरता लवकर छालेले डबक्याचे नियोजन करावे अशी मागणी प्रवाशी करीत आहेत.
माहितीसाठी आमच्या जवळच्या शाखेशी संपर्क साधा किंवा कॉल करा 955 255 4010.